आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात एक मसाल्याचा डबा असतो आणि त्यात हमखास सापडणारी एक गोष्ट म्हणजे जिरे. रोजच्या फोडणीसाठी आपण ते वापरतोच. पण विचार करा की हे छोटेसे दाणे फक्त जेवणाची चव वाढवण्यापुरतेच आहेत का, की यात आरोग्याची काही मोठी रहस्य दडलेली आहेत? चला तर मग आज आपण जिऱ्याच्या याच रहस्यांचा उलगडा करणार आहोत. खरंच आपण जिऱ्याकडे फक्त एक साधा मसाला म्हणूनच पाहतो, पण त्याचं काम खरंच तेवढंच आहे का, की याच्या सुगंधामागे असं काहीतरी आहे जे आपल्या आरोग्यासाठी एक मोठी गोष्ट ठरू शकतं? हो, हे खरे. अनेकांनी तर याला मसाल्याच्या डब्यातील डॉक्टर असंही म्हटलंय, कारण या लहानशा दिसणाऱ्या दाण्यांमध्ये असे काही गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरातल्या अनेक समस्यांवर एक रामबाण उपाय ठरू शकतात. चला तर मग एक एक करून ही रहस्य जाणून घेऊया. तर जिऱ्याचं पहिलं आणि सगळ्यात मोठं रहस्य ते थेट वजन कमी करण्याशी जोडलेलं आहे. हो, म्हणजे वजन कमी करण्याची गुरुकिल्ली चक्क आपल्या स्वयंपाकघरातच असू शकते. खरं तर जिऱ्याला एक नैसर्गिक फॅट बर्नर म्हणूनच ओळखलं जातं. म्हणजे शरीरातील चरबी जाळायला ते नैसर्गिकरित्या मदत करतं. पण हे नेमकं होतं तरी कसं? यामागे एक विज्ञान आहे. बघा, जिऱ्यामध्ये थायमॉल नावाचा एक कंपाऊंड असतो. याचं काम काय, तर हे आपल्या पोटातील पाचक रसांना म्हणजे एन्झाईम्सना अधिक सक्रिय करतं. यामुळे होतं काय की आपली चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम वेगवान होते आणि शरीरातली चरबी जास्त वेगाने जळू लागते. मग याचा फायदा कसा घ्यायचा? तर एक अगदी सोपा मार्ग आहे, जिऱ्याचं पाणी. त्यासाठी फक्त एका ग्लास पाण्यात एक चमचा जिरे टाकायचे, रात्रभर भिजवून ठेवायचे आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी ते पाणी प्यायचं. हा वजन कमी करण्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. चला आता दुसऱ्या रहस्याकडे वळूया. हे रहस्य थेट आपल्या पोटाच्या आरोग्याशी संबंधित आहे. म्हणजे जर पचनाच्या समस्या असतील ना, तर जिरे खूपच फायदेशीर ठरू शकतात. अनेकांना गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास वारंवार होत असतो, बरोबर? अशा वेळी जिरे एक नैसर्गिक अँटॅसिडसारखं काम करतं. म्हणजे पोटाला आराम देण्याचं गुपित यात दडलेलं आहे असं समजा. आणि फक्त गॅस किंवा ॲसिडिटीच नाही, तर अपचन आणि पोटात होणारी जळजळ यांसारख्या समस्यांवरही जिऱ्यामुळे आराम मिळू शकतो. याच्या नियमित सेवनाने आतड्यांचं आरोग्य सुधारतं आणि पचनक्रिया अगदी सुरळीत होते. आता तिसरं रहस्य, हे खूप महत्त्वाचं आहे. जिरे आपल्या शरीरात एका नियंत्रकाची म्हणजे रेग्युलेटरची भूमिका बजावतं. ते शरीरातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींना नियंत्रणात ठेवायला मदत करतं. इथे बघा, दोन महत्त्वाच्या गोष्टी. एक म्हणजे रक्तातील साखर.
जिऱ्यामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म असतात, जे ब्लड शुगर लेव्हल नियंत्रणात ठेवतात. आणि दुसरं म्हणजे त्यात भरपूर पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर स्थिर राहण्यास मदत होते. याचा अर्थ काय? तर जेव्हा रक्तातील साखर आणि रक्तदाब नियंत्रणात राहतात, तेव्हा त्याचा थेट फायदा आपल्या हृदयाच्या आरोग्याला होतो. म्हणजे जिरे अप्रत्यक्षपणे आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी एक मोठी मदत करतं. बरं, आत्तापर्यंत आपण जिऱ्याचे फायदे तर पाहिले, पण आत्ता आपण त्या सर्वात मोठ्या रहस्याकडे आलो आहोत, ज्याकडे बहुतेक जण दुर्लक्ष करतात. ते म्हणजे जिऱ्याचा योग्य वापर कसा करायचा. ऐकून आश्चर्य वाटेल, पण हो, जिरे खाण्याची एक चुकीची पद्धत असू शकते आणि त्यामुळे त्याचे पूर्ण फायदे मिळत नाहीत. उलट कधीकधी त्रासही होऊ शकतो. धक्कादायक आहे नाही का? पण असं म्हटलं जातं की जवळपास नव्याण्णव टक्के लोक जिरे खाताना ही एक सामान्य चूक करतात. आता प्रश्न हा आहे की आपण तर ती चूक करत नाहीये ना? तर ती मोठी चूक आहे कच्चे जिरे खाणे. हो, कच्चे जिरे पचायला थोडे जड असतात. ह्या उलट जेव्हा आपण जिरे भिजवतो किंवा हलके भाजून घेतो, तेव्हा त्यातील पोषक तत्व शरीराला सहज मिळतात आणि त्याचा पुरेपूर फायदा होतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिऱ्याचे संपूर्ण फायदे मिळवण्यासाठी ते नेहमी भिजवून किंवा भाजून वापरा आणि जिऱ्याचं पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतो. आणि हे सर्व फायदे मिळवण्यासाठी आपल्याला खूप काही करायची गरज नाहीये. हो, दिवसाला फक्त एक चमचा जिरे तेवढे पुरेसे आहेत. एवढ्या लहानशा बदलामुळे आपल्या आरोग्यात खूप मोठे आणि सकारात्मक बदल दिसू शकतात. तर मग पुढच्या वेळी जेव्हा मसाल्याच्या डब्यातून जिरे बाहेर काढाल, तेव्हा त्याच्याकडे फक्त एक मसाला म्हणून पाहू नका. जरा विचार करा की या लहानशा दाण्यांमध्ये किती मोठी ताकद लपलेली आहे. खरंच एका सामान्य मसाल्याचा एक चमचा आपलं आरोग्य बदलू शकतो का, याचा विचार नक्की करा.